कोल्हापूर जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीतर्फे महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त रविवार 20 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता ऐतिहासिक बिंदू चौक ते ऐतिहासिक दसरा चौकापर्यंत भव्य मिरवणूक निघणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष प्रेमानंद मौर्य यांनी पत्रकार परिषदेतून दिली.
प्रेमानंद मौर्य, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती संयुक्त जयंती समारोह समिती, कोल्हापूर. मध्यवर्ती संयुक्त समितीच्या वतीने क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने दिनांक 11पासून 20 तारखेपर्यंत विविध कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा आता शेवटचा जो टप्पा आहे तो महामानवांची मिरवणूक व जाहीर व्याख्यान. दिनांक 20, रविवार दिनांक 20 रोजी, 20 एप्रिलला बिंदू चौकामधून संध्याकाळी 4 वाजता या महापुरुषांची मिरवणूक आयोजित केलेली आहे. ही मिरवणूक शिवाजी पुतळा, महानगरपालिका, दसरा चौक व पुन्हा परत बिंदू चौकामध्ये विसर्जित झाल्यानंतर त्या ठिकाणी प्राध्यापक सुकुमार कांबळे सरांचं त्या ठिकाणी व्याख्यान होईल. या प्रसंगी समाज कल्याणचे आयुक्त, सहायुक्त सन्माननीय सचिन साळेसाहेब यांची उपस्थिती त्या ठिकाणी प्रामुख्याने असणार आहे. या मिरवणुकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामधून मोठ्या संख्येने सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. आपणासही या निमित्तानं मी विनंती करेन की आपल्या या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून या मिरवणुकीमध्ये व व्याख्यानासाठी उपस्थित राहण्यासाठी प्रसिद्धी देण्यात यावी.